नमस्कार सर्वांना. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला म्हणजे तुरटीचे काय फायदे आहे, तुरटी तुरटीला आपल्या चेहऱ्यावरती लावल्यानंतर काय फायदा होतो, डाग कसे जातात किंवा पुरळ आलेली किंवा फुटकुळ्या आलेल्या या कशा जातात, मी तुरटी यूज केल्यानंतर काय काय आपल्या शरीरा आपल्या चेहऱ्यावरती फायदे होतात ते सांगितले आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुरटी कशी लावायची चेहऱ्यावरती. तुरटी चेहऱ्याला लावण्यासाठी तुम्ही तुरटीचा खडा ओला करून चेहऱ्यावर फिरवायचा किंवा तुरटी पावडर गुलाब पाणी मुलतानी मातीमध्ये मिसळून फेस पॅक लावू शकता. यामुळे मुरूम डाग कमी होतात आणि त्वचा स्वच्छ टवटवीत दिसते. पण वापरल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. तुरटी चेहऱ्याला लावण्याचे सोपे उपाय. तुरटीचा खडा थेट लावा, चेहरा स्वच्छ धुवा आणि हलका ओला करा. तुरटीचा छोटा खडा ओला करून मुरूम किंवा सेविंगनंतरच्या जळजळीवर हलक्या हाताने फिरवायचा. काही मिनिटे ठेवायचा आणि नंतर पाण्याने धुवून टाकायचा. फेस पॅक मुलतानी माती आणि तुरटी. मुलतानी मातीमध्ये तुरटी पावडर आणि गुलाबजल मिसळून पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावरती लावा आणि सुकल्यानंतर धुवून धुवून टाकायचं. गुलाब पाणी आणि तुरटी. तुरटी पावडर गुलाब पाण्यात मिसळून पेस्ट बनवा, चेहऱ्यावरती लावा आणि सुकल्यावरती धुवून टाका. गुलाब पाण्यामध्ये मिसळून टोनर म्हणून वापरा किंवा त्यात मध मिसळून चेहऱ्याला लावा. स्क्रब. साखर आणि तुरटी पावडर एकत्र करून चेहऱ्याला हलक्या हाताने घासा. यामुळे स्क्रबिंग होते आणि त्वचा स्वच्छ होते. महत्त्वाच्या टिप्स काही काय आहेत त्या मी आता सांगणार आहे तुम्हाला. तुरटी वापरल्यानंतर त्वचा कोरडी वाटू शकते, म्हणून नेहमी मॉइश्चरायझर लावा, कारण तुरटी तुरटीने त्वचा कोरडी पडते आणि याच्यासाठी मॉइश्चरायझर लावण्याची आवश्यकता आहे. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, ज्यामुळे मुरूम, पुटकुळ्या आणि डाग कमी होण्यास मदत होते. म्हणजेच आणि आपल्या चेहऱ्यावरती वांगही आलेलं असतं, आलेली वांग वांग किंवा वांगाचे डाग हेही या ही तुरटी लावल्याने निघून जाऊ जातात. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही हे उपाय करून बघा आणि करून बघितल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि फायदा झाला तर एक कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या एक कमेंट आणि तुमच्या लाईकने इतरांना प्रोत्साहन मिळेल नक्कीच. आणि आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता एक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.